दैनिक संगमनेर कार्यालयात गणेशोत्सवानिमित्त श्री गणेशाची प्रतिष्ठापना दैनिक प्रतिष्ठा वर्षा गुंजाळ मॅडम यांच्या हस्ते श्री गणेश आरती नमस्कार आपण पाहत आहात युट्यूब चॅनल युवा ध्येय ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संगमनेर कार्यालयामध्ये गणेश चतुर्थीनिमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे या दहा दिवसीय राज्य महोत्सवात श्री गणेश उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवाध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सद्गीर यांनी दिली चौथ्या दिवशी दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दैनिक ध्येयाच्या प्रतिनिधी वर्षा गुंजाळ यांच्या हस्ते दैनिक युवाध्येय कार्यालयात श्री गणेशाची आरती करण्यात आली